नमस्कार मंडळी, तर हिवाळा चालू असला की आपण बऱ्याचदा शरीराची इम्युनिटी वाढणारे पदार्थ बनवतो. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे मेथीचे लाडू. मेथीचं नाव ऐकूनच बऱ्याच व्यक्तींचं तोंड वाकडं होतं, पण हे लाडू आपण मेथी टाकून बनवलेले आहेत असं तुम्हाला वाटणारही नाही. त्यासाठी मी एक साधी सोपी अशी ट्रिक सांगणार आहे. ही मेथीची पावडर आपल्याला तुपात भिजवायची नाही किंवा दुधात भिजवायची नाही, अगदी फक्त पाण्यामध्ये भिजवून आपण अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू बनवणार आहोत. शरीरासाठी मेथी ही हिवाळ्यात अतिशय उपयुक्त आहे. मेथीची भाजी किंवा मेथीचे जे दाणे आहेत ते आपल्या शरीरात आहारात कसे समावेश करता येतील यासाठी आजचा हा मेथीच्या लाडूंचा पदार्थ आहे. तर सगळ्यात आधी आपण जी मेथीची पावडर घेतलेली असते ती एका पातेल्यात टाकून घ्यायची. जेवढी पावडर घेतली तेवढाच गूळ बारीक कापून घ्यायचा आहे, त्यामध्ये तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे, गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे गुळाचं पाणी मेथीची जी पावडर आहे त्यामध्ये टाकून गुठळ्या वगैरे सर्व व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. आणि हे मेथीचं मिश्रण रात्रभर गुळाच्या पाण्यातच भिजवत ठेवायचं आहे. तोपर्यंत आता एका साईडला कढई तापायला ठेवली आहे. जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये बारीक किसून घेतलेला खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. आणि हा किस खूप जास्त नाही भाजायचा, थोडासा रंग चेंज झाला की आपल्याला हा भाजलेला खोबऱ्याचा किस काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी थोडासा कलर चेंज झाला आहे, तो मी मोठ्या टोपलीमध्ये काढून घेते. एक किलोच्या प्रमाणात आपण हे लाडू बनवतोय म्हणून टोपलंही मोठंच वापरायचं आहे, जेणेकरून सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करता येईल. तर इतपत हा खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर काजू बदाम तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. इथे मी शंभर ग्रॅम बदाम घेतलेत आणि काजूंचं प्रमाण थोडंसं कमी केलं आहे. अगदी अर्धा पळी तेल टाकून हे काजू बदाम थोडेसे भाजून घेतले. भाजलेले काजू बदाम एका डिशमध्ये काढून घेतलेत. त्यानंतर अळीव घेतलेत. सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर अगदी नॉर्मल थोडंसं तेल टाकून हे अळीवही थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजलेले अळीव काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी शंभर ग्रॅम अक्रोड घेतले. अक्रोडही थोडंसं तेल टाकून अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकतात, पण मी इथे आता तेल गुळाचे लाडू बनवते म्हणून तेलाचाच वापर केला आहे. कुठलंही तेल न वापरता फक्त सूर्यफूल आणि शेंगदाण्याचंच तेल वापरायचं आहे. तर भाजलेले अक्रोड काढून घेतलेत. त्यानंतर त्याच तापलेल्या कढईत मी चार ते पाच पळी तेल टाकून घेतलं आहे आणि इथे आता डिंक घेतला आहे. हे डिंकाचे खडे ऑलरेडी बारीकच आहेत. जर जाड खडे असतील तर तुम्ही खलबत्त्यामध्ये थोडे बारीक कुटून घ्या, जेणेकरून डिंक आतपर्यंत तळला जाईल. तेल अगदी व्यवस्थित कडक झालं की गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि आता एक एक दोन दोन चमचे डिंक टाकून अगदी व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. खूप जास्त डिंकही नाही टाकायचा, जेणेकरून तो फुलल्यावर कढईमध्ये अगदी व्यवस्थित मावेल.
तर इथे आता तळलेला डिंक काढून घ्यायचा आहे. आपण ज्या टोपलीत खोबरं भाजून टाकून घेतलं आहे त्याच टोपलीत डिंकही टाकायचा आहे. आपल्याला हा डिंक खूप जास्त चुरून नाही टाकायचा, अगदी असाच टाकायचा आहे, खाताना खूप छान लागतो. तर अशाच प्रकारे राहिलेला सर्व डिंक मी तळून घेते. लो फ्लेमवरच डिंक तळायचा आहे, नाहीतर नाहीतर डिंक जळू शकतो. तर इथे आता सर्व डिंक मी व्यवस्थित तळून घेते आणि अगदी व्यवस्थित पटापट तो झाऱ्याने उलथवत राहायचा आहे, जेणेकरून त्याची टेस्ट बदलायला नको. तर आता सर्व डिंक तळून झाला आहे. त्यानंतर आता राहिलेल्या उरलेल्या तेलातच इथे मी खारीक पावडर टाकून घेतली आहे. लक्षात ठेवा, खारीक पावडरला पटापट मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ती जळायला नको. आणि सर्व साहित्य भाजताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. तर इथे आता खारीक पावडरही अगदी व्यवस्थित अशी भाजून घेतली आहे. फक्त दीड ते दोन मिनिट भाजायची आहे आपल्याला, जास्त नाही भाजायची. तर सर्व खारीक पावडर भाजून झाली आहे. त्यानंतर आता दोन ते तीन पळी तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं आहे. इथे मी जाडसर गव्हाचं पीठ दळून आणलं आहे. तुम्ही हवं तर तुम्ही चपातीसाठी जे कणिक वापरता तेही घेऊ शकतात. आणि आता हे पीठ अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गव्हाचं पीठ भाजताना खूप जास्त तेलाचा वापर नाही करायचा, अगदी दोन ते तीन पळी तेल पुरेसं होतं. आणि गुठळ्या मोडत हे पीठ अगदी लालसर असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण असा कच्चापणा निघून जाईल आणि पिठाला छान रवा टेक्स्चर येईल. तर इथे आठ ते नऊ मिनिट हे पीठ मी भाजून घेतलं आहे आणि भाजलेलं पीठ परत टोपल्यात काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पसरवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भरपूर असा रंग चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे राहिलेलं सर्व पीठ मी भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता भाजून घेतलेले अक्रोड खलबत्त्यामध्ये थोडे बारीक करून घ्यायचे, जास्तही आपल्याला बारीक नाही करायचे. तर इथे तुम्ही बघू शकता इतपत हे अक्रोड बारीक करून मी भाजलेल्या सर्व साहित्यात टाकून घेते. त्यानंतर काजू बदामही बारीक करून घ्यायचे. तुम्ही हवं तर यामध्ये पिस्ताही टाकू शकतात, तुमची मर्जी. तर बारीक करून घेतलेले काजू बदामही मी टाकून घेतलेत. आणि त्यानंतर आता इथे मी शिंगाड्याचं पीठ वापरते लाडूंसाठी. तर शिंगाड्याचं पीठ टाकून भरपूर असं तेल टाकून घेतलं आहे, कारण हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं भाजावं लागतं आणि हे पीठ भाजण्यासाठी थोडंसं जास्तच तेल लागतं. आणि आता व्यवस्थित मिक्स करत लागलं तर तुम्ही तेल टाकू शकतात मध्ये अंदाज करून. आणि आता व्यवस्थित मिक्स करून अगदी लालसर असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आपण राजगिऱ्याचा शिरा करताना राजगिऱ्याचं पीठ जसं भाजतो अगदी भरपूर रंग चेंज होईपर्यंत तसं हे पीठ भाजायचं आहे. आणि शिंगाड्याचं पीठ पूर्ण भाजून झाल्यावर अगदी मस्त असा गोडसर वास येतो, तितपत हे पीठ भाजायचं आहे. तुम्ही बघू शकतात रंग भरपूर असा बदललेला आहे. आठ ते दहा मिनिट लागतात हे पीठ भाजायला, अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि भाजलेलं शिंगाड्याचं पीठही टोपलीमध्ये टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आता सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपण गुळाच्या पाण्यात जी मेथीची पावडर भिजवलेली होती रात्रभर ती एका ताटात काढून मोकळी करून घ्यायची आहे, जेणेकरून तिच्या खूप गुठळ्या व्हायला नको आपण भाजताना. तर इथे आता एका ताटात मी मेथीची भिजवलेली पावडर काढून घेतली आहे. आपण गुळाच्या पाण्यात भिजवलेला असल्यामुळे मेथीच्या पावडरचा जो कडवटपणा असतो तो पूर्णपणे निघून गेलेला असतो. रात्रभर भिजलेले असल्यामुळे कडवटपणा अजिबात राहत नाही. तर इथे व्यवस्थित मोकळं करून घेतलं आहे. त्यानंतर कढईत आता तीन ते चार पळी तेल टाकून घेतलं आहे आणि तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आता आपण मोकळी करून घेतलेली मेथीची पावडर टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात अगदी अशी घट्टसर झालेली आहे ती. तर आता झाऱ्याने अगदी व्यवस्थित मिक्स करत ही मेथीची पावडर आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून पंचवीस ते तीस मिनिट अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, पंचवीस ते तीस मिनिट ही पावडर भाजायला लागतंच. आणि झाऱ्याने या गुठळ्या अशा प्रकारे मोकळ्या करत राहायच्या आहेत. वाटलं तर तुम्ही थोडंसं तेलही टाकू शकतात. भरपूर तेल लागतं ही मेथीची पावडर भाजायलाही, त्यामुळे त्याचा कडवटपणा पूर्णपणे आपण काढू शकतो. झाऱ्याने ह्या गुठळ्या अगदी व्यवस्थित अशा मोकळ्या करत राहायच्या आहेत. तर इथे आता तुम्ही बघू शकतात पंचवीस ते तीस मिनिट झालेले आहेत. तोपर्यंत मी ही मेथीची पावडर छान अशी भाजलेली आहे. अगदी लालसर असा रंग आलेला आहे आणि याचा आता कडवट अजिबात वास येत नाही, अगदी गोडसर असा वास येतोय, कारण आपण गुळाच्या पाण्यात ही पावडर भिजवलेली होती. तर आता ही तेलात तळून घेतलेली मेथीची पावडरही तयार मिश्रणात टाकून घ्यायची आहे. अजिबात कडू होत नाही. तर तुम्ही मेथीचे लाडू बनवताना ही टेक्निक नक्की वापरा. बघा तुम्हाला लहान मुलांनाच काय मोठ्यांनाही ओळखलं जाणार नाही की तुम्ही यामध्ये मेथी टाकली असं. तर मेथीची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून तेल आणि मेथी जी आहे ती सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर इथे आता मी बारीक किस किसून घेतलेला गूळ घेतला आहे, किसून घेतलेला गूळ टाकून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये चार ते पाच पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला तेल खूप कमी दिसतं, पण नंतर बरोबर तेल आपोआप दिसायला सुरुवात होते. आणि आता आपल्याला याचा पाक न करता फक्त गुळाचे खडे यामध्ये विरघळून घ्यायचे आहेत. जास्त कडक पाक करायचा नाही. गुळाचे खडे तुम्हाला असं वाटलं की विरघळत आले तर लगेच गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे गुळाचं आणि तेलाचं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी गरम गरमच टाकायचं आहे आणि पाक वगैरे न करत बसता फक्त गूळ वितळून झाला की टाकून घ्यायचा आहे.
बऱ्याच ठिकाणी तेलामध्ये गूळ गरम न करताही कच्चाही गूळ टाकला जातो, तसेही लाडू छान लागतात. तर गुळाचं मिश्रण टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं गरम असल्याने झाऱ्याने किंवा पळीनेच आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाताला सहन होईल इतपत ते कोमट झालं की हाताने आता अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ आणि सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स होईल. तर थोडेफार गुळाचे खडे लागले की ते हाताने चुरून घ्यायचे आणि डिंकाचा आपल्याला जास्त चुरा नाही करायचा, असेच डिंकाचे खडे खाताना खूप छान लागतात. आणि आता मिक्स करून घेतलेलं सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित असं दाबून ठेवून घ्यायचं आहे आणि आता तयार मिश्रणाचे तुम्हाला हवे त्या आकारात लहान मोठे लाडू करू शकतात. तर इथे आता मी मीडियम आकाराचेच लाडू बनवते, जेणेकरून लहान मुलंही हा लाडू पूर्ण संपवतील. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी मस्त गोल गरगरीत असे लाडू तयार होत आहेत. तुम्हाला जर हे मिश्रण लाडू वळताना कोरडं वाटत असेल किंवा लाडू वळत नसतील तर यामध्ये तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडंसं तेल गरम करून टाकू शकतात. तेल गरम करायचं, नंतर थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि मग टाकायचं आहे. बघा लाडू लगेच वळायला सुरुवात होतील. शक्यतो अगदी अंदाजानेच तेल टाका, खूप जास्त तेलही वापरू नका. तर इथे आता एक किलोच्या प्रमाणात जवळजवळ शंभर ते एकशे पाच लाडू तयार होतात. अगदी मीडियम आकाराचे लाडू बनवलेत मी आणि अगदी पटापट लाडू वळलेले आहेत. तेलाचं अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर या हिवाळ्यात तुम्हीही अशा प्रकारे अजिबात कडू न होणारे मेथी आणि डिंकाचे लाडू नक्की ट्राय करा. बघा तुम्हालाही नक्कीच आवडतील. आणि मी सांगितलेले जे छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या वापरून तुम्ही हे लाडू बनवा. बघा लाडू अजिबात कडू लागणार नाही आणि लाडू बिघडणारही नाही. तर हे लाडू दोन ते अडीच महिने अगदी जसेच्या तसे राहतात. हवं तर तुम्ही जास्त दिवसही टिकवू शकतात, पण हे लाडू इतके छान होतात की एक महिन्यातही संपतात. चला तर मग आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.